Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
राळेगाव तालुका पंचायत समिती जिल्हा परिषद शाळा वनोजा बालक्रीडा स्पर्धेचं बक्षीस वितरण कार्यक्रम संपन्न झाला. या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थित माननीय तहसीलदार अमित भोईटे, राळेगाव, वडकी पोलीस स्टेशनचे ठाणेदार सुखदेव बोरखडे, तसेच गट विकास अधिकारी केशव पवार, गट शिक्षण अधिकारी राजू काकडे, वनोजा ग्रामपंचायत सरपंच मालुताई कोट नाके, उपसरपंच प्रभाकर दांडेकर, ग्रामपंचायत सर्व सदस्य तसेच तालुकास्तरीय सर्व शाळेचे शिक्षक व शाळा समिती अध्यक्ष व चंद्रशेखर उगे मुळगे, शाळा समिती सदस्य व ग्रामपंचायत सदस्य तसेच सर्व ग्रामपंचायत सदस्य, पोलीस पाटील वटाणे तसेच गावातील सर्व नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित राहून बक्षीस वितरणाचा कार्यक्रम संपन्न झाला. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी रजत चांदेकर.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.